मित्रांनो, राशीनुसार रूद्राक्ष घालणे हा एक आध्यात्मिक उपाय आहे, ज्याचा उपयोग मानसिक शांतता, सकारात्मक ऊर्जा आणि आरोग्य सुधारणा तसेच शुभ फळ मिळवण्यासाठी केला जातो. पुढे राशीनुसार सुचवलेले रूद्राक्ष मी तुम्हाला सांगतो. मेषरास, तीनमुखी रूद्राक्ष. फायदे: ऊर्जा वाढते, उत्साह टिकून राहतो आणि अडचणींवर मात करण्याची क्षमता वाढते. वृषभ रास, सहामुखी रूद्राक्ष. फायदे: मनशांती मिळते, प्रेमसंबंध सुधारतात आणि आर्थिक स्थैर्य टिकून राहते. मिथुन रास, रूद्राक्ष चारमुखी. फायदे: संवाद कौशल्य सुधारते, अभ्यासात लक्ष लागते आणि बुद्धिमत्ता वाढते. कर्क रास, दोनमुखी रूद्राक्ष. फायदे: मानसिक स्थैर्य मिळते, नातेसंबंध सुधारतात आणि चंद्रदोष कमी होतो. सिंहरास, बारामुखी रूद्राक्ष. फायदे: आत्मविश्वास वाढतो, यश मिळते आणि आदर सन्मान वाढतो. कन्या रास, दहामुखी रूद्राक्ष. फायदे: चिंता कमी होते, कामगिरी सुधारते आणि यशस्वी निर्णय घेण्यासाठी याची मदत होते. तूळ रास, सातमुखी रूद्राक्ष. फायदे: आर्थिक समृद्धी, सौंदर्य आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी उपयुक्त. वृश्चिक रास, नवमुखी रूद्राक्ष. फायदे: साहस वाढते, आघातांवर विजय मिळतो आणि मंगळ दोष कमी होतो. धनुरास, पाचमुखी रूद्राक्ष. फायदे: आध्यात्मिक प्रगती, ज्ञानवाढ आणि शांती मिळवण्यासाठी उपयुक्त. मकर रास, आठमुखी रूद्राक्ष. फायदे: आर्थिक स्थैर्य, आरोग्य सुधारण्यासाठी मदत आणि शनिदोष कमी होतो. कुंभरास, सातमुखी रूद्राक्ष. फायदे: संपत्ती, मानसिक शांती आणि शनीचा अनुकूल प्रभाव मिळतो. मीन रास, पाचमुखी रूद्राक्ष. फायदे: आध्यात्मिक जागृती, शांतता आणि भावनिक संतुलन सुधारते.
कुठलाही रूद्राक्ष घालण्यापूर्वी तो सिद्ध करून घात घातल्यास त्याचे अधिक फायदे आपल्याला मिळतात. तसेच त्याचं पावित्र्य राखणे सुद्धा हे तेवढंच महत्त्वाचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इति शुभम भवतु.